Kolhapur जिल्ह्याला जसा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आहे, तसा सैन्य दलासह छत्रपती ताराराणींच्या कर्तृत्वाचा वारसा आहे. त्यामुळेच महिला देखील सैन्य दलात आपलं कर्तव्य बजावत आहेत. नुकत्याच दिवाळीनिमित्त सुट्टीवर आलेल्या पन्हाळा तालुक्यातील करंजफेण इथल्या उषा पाटील आपल्या 1 वर्षाच्या चिमुकल्या लेकीला आणि 5 वर्षाच्या लेकराला आई-वडिलांकडे माहेरी ठेवून देशसेवेसाठी पंजाबला रवाना झाल्या. आपली आई आता लवकर भेटणार नाही याची पुसटशीही कल्पना नसणाऱ्या स्वर्धाला पाहून उषाच्या आई-वडील आणि गावकऱ्यांना अश्रू अनावर झाले. तर लेकराकडे पाहून मायेने उषाचे डोळे सुद्धा पाणावले. यावेळी एका वर्षाच्या स्वर्धाला आजी सुनीताने उषाच्या कवेतून अलगद काढून घेत लेकीला देशसेवेसाठी निरोप दिला. Kolhapur जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातील करंजफेण गावची रणरागिणी उषा पाटील या 10 वर्षापूर्वी BSF बटालियनमध्ये सैन्य दलात भरती झाल्या. उषा यांचं सासर सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली येथे असून त्यांचे पती बालाजी आवताडे हे देखील सैन्य दलात कर्तव्य बजावत आहेत. खरं तर पंजाबमध्ये ही दोघं शेकडो दूर अंतरावर देशसेवा करत आहेत. पती पत्नी दोघं देशसेवेत असल्याने या कुटुंबाने देशसेवेला प्रथम प्राधान्य दिलं आहे. अगदी लहानपणापासूनच सैन्य दलात जाऊन देशाची सेवा करण्याचं स्वप्न उषा यांनी पाहिलं होतं. त्यामुळे तिच्या आई-वडिलांना संसाराचा गाडा हाकत त्यांचं सैन्य दलातील स्वप्न पूर्ण केलं. दरम्यान दिवाळीनिमित्त सुट्टीवर आलेल्या उषा पाटील नुकत्याच 5 वर्षांच्या स्वरूप आणि 1 वर्षाची स्वर्धा या 2 लेकरांना आई-वडिलांकडे करंजफेण गावी सुपूर्द करून अभिमानाने देशाच्या रक्षणासाठी पंजाब सीमेवर रवाना झाल्या. यावेळी कुटुंबियांनी लेकीचं औक्षण करून त्यांना अभिमानानं देशसेवेसाठी पाठवलं. विशेष म्हणजे आपल्या लहान मुलांसह आपल्या परिवाराची 6-6 महिने भेट होत नसतानाही हे दाम्पत्य अत्यंत अभिमानाने राष्ट्रकर्तव्य निभावत आहे. त्यामुळे आजी आजोबांनी उषा यांच्या लेकरांची आई वडिलांप्रमाणे सांभाळ करण्याची जबाबदारी घेतली आहे. देश कर्तव्यासाठी सुखाचा त्याग करणाऱ्या ग्रामीण भागातील उषा पाटील समाजासाठी आदर्श आहेत.
गेले 10 वर्ष आमची मुलगी देशसेवेत रुजू झाली, पण तिची लहानपणापासूनच इच्छा होती की मी जाणार, पण आता आम्हाला म्हणजे त्या देशसेवेत जायचं आहे किंवा पोलीस भरती व्हायचं आहे किंवा मिलिटरीत जायचं आहे. पण आता ही मुलगीची गोष्ट थोडी अडचणीची, कुठं बाहेर पाठवायचं अवघड. तरी पण आम्ही पहाटे 5 वाजता बांबोडी या ठिकाणी अकॅडमीला तिला 2 महिने पाठवली आणि त्यातून ती मुंबई या ठिकाणी तिचं सिलेक्शन झालं आणि तिला पाठवल्यानंतर तो आता 5-7 वर्षे गेली बऱ्यापैकी. पण आता तिला 2 मुलं झाल्यामुळं तर आता मुलांचा सांभाळ करायचा प्रश्न मोठा निर्माण झाला. मग आता एक मुलगा आहे 5 वर्षाचा आहे, मुलगी 1 वर्षाची आहे. मग आता त्या मुलगीला सांभाळायचं कसं, तर आता ती घेऊन जाऊ शकत नव्हती. मग आम्हीच घरगुती नवा पती पत्नीनं आम्ही विचार केला की काय नाही, हाय ती आमचं उदरनिर्वाहासाठी जनावरं 2-3 असायची, मग ती आम्ही जनावरच विकली आणि आता आम्ही तिचं त्यांना 2 मुलं सांभाळतोय. मग तिच्यासाठी आम्हाला त्या काही करायला लागलं तरी चालेल, कारण काय झालं, आमचा जावईसुद्धा देशसेवेतच आहे. मग आता त्यासाठी काय करायला लागलं तरी चालेल, पण ती मुलं सांभाळायची असा आम्ही निर्णय घेऊन आता आम्ही ते जनावरं सगळी विकून टाकलेत आणि ती 2 जनावरं आम्ही सांभाळतोय. मग आता आमची एक 8-10 वर्ष आहेत, मग आता बघू पुढचा प्रश्न कसा असेल त्या परिस्थितीनुसार निर्णय घेता येईल. पण आता तरी तिला आम्ही अजिबात मुलाची इकडे आठवण येऊ देत नाही. वेळोवेळी फोन येतात, व्हिडिओ कॉल येतो, आम्ही दाखवते, ती सुद्धा खुश आहे, कारण मुलं व्यवस्थित आहेत, बोलतात फोनवर.